श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या जीवनामध्ये खूप समस्या आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, कर्ज आहे किंवा आपण एखाद्याला पैसे दिले तर तो आपल्याला परत देत नाही, आपल्याला मार्ग मिळत नाही. अनेक समस्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये असतात. चांगली नोकरी मिळत नाही, कुठे काम शोधलं ते काम मिळत नाही. अनेक समस्या असतात. त्या सर्व समस्यातून आपल्याला बाहेर निघायचं असते आणि आपल्याला मार्ग मिळत नाही. म्हणून आपण बरेच उपाय करतो, उपाय करून थकतो, पण आपल्याला मार्ग मिळत नाही, आपल्याला कुठल्याही कामात यश मिळत नाही. तर तुम्हाला आज मी एक सोपी सेवा सांगणार आहे. ही सेवा केल्याने तुमच्या सर्व समस्या नक्कीच दूर होतील, तुम्हाला मार्ग मिळेल, पैसे अडकलेले असतील ते पैसे मिळतील, तुमच्या सर्व समस्या हळूहळू दूर होण्यास मदत होईल. तर तुम्हाला गुरुचरित्राचा 14वा अध्याय याचे वाचन करायचं आहे. नित्य नियमाने जर तुम्ही गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचन केलं तर तुमच्या 100% समस्या दूर होतील. तसेच तुम्ही 18वा अध्याय किंवा गुरुचरित्राचा 9वा अध्याय या अध्यायाचे तुम्ही जर वाचन केले तर तुमच्या जीवनातील 100% समस्या ह्या दूर होतील, तुम्हाला मार्ग मिळेल, आपले अडकलेले कामं पूर्ण होतील, पैसा अडकलेला असेल तो पैसा तुम्हाला परत मिळेल. तर ही सेवा तुम्ही करून बघा आणि तुम्हाला चांगला अनुभव येईल. आजारी व्यक्ती असेल तर त्याचा आजार बरा होत नाही तर तुम्ही ही सेवा करा. गुरुचरित्राचा 14वा, 18वा, 9वा अध्याय यापैकी कुठल्याही अध्यायाचं तुम्ही वाचन करा, तुम्हाला चांगला अनुभव नक्कीच येईल. तसेच 12 ते 12:30 या वेळेला याचे वाचन करू नये, कारण आपल्या दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते, तर ही सेवा या वेळेमध्ये करू नये. आणि जेव्हा तुम्ही ही सेवा करता तर मांस मच्छी वगैरे मांसाहार करू नका. जर तुम्हाला मांसाहार करायचा आहे तर प्रत्येक गुरुवारी ही सेवा तुम्ही करा, कारण प्रत्येक गुरुवारी कोणाच्याही घरी सहसा करून मांसाहार बनत नाही. तर तुम्ही ही सेवा प्रत्येक गुरुवारी करा, बघा तुम्हाला चांगला अनुभव येईल. स्वामी महाराज तुमचे सदैव रक्षण करतील, तुमच्या समस्या नक्कीच दूर करतील. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.